गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
जळगाव शहरामध्ये रानभाजी महोत्सवाचे आयोजन आमदार सुरेश दामू भोळे अर्थात राजूमामा यांनी केले शुभारंभ. शेतकरी व कृषी शेतकरी गटांच्या 70 स्टॉलच्या माध्यमातून विविध प्रकारच्या रानभाज्या, रानमेवा, रानफळे यांची विक्री केली जात आहे. जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून जळगाव शहरातील रोटरी भवन, मायादेवी नगर या ठिकाणी कृषी विभाग, प्रकल्प संचालक आत्मा व rotary club of Jalgaon waste यांच्या संयुक्त विद्यमाने 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या महोत्सवाचे उद्घाटन जळगाव शहराचे आमदार सुरेश दामू भोळे यांच्या हस्ते व जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. महोत्सवात जळगाव जिल्ह्यातील 70 शेतकरी व कृषी शेतकरी गटांनी विविध प्रकारचे रानभाज्या, रानमेवे, रानफळे व रानभाज्यांची पाककलाकृती व त्यांच्या विक्रीकरिता शहरातील नागरिकांना उपलब्ध करून दिली. निरोगी आयुष्य जगण्यासाठी रानभाज्यांचा दैनंदिन आहारात समावेश करावा. पारंपरिक रानभाज्यांचे जतन करण्याकरिता प्रत्येक तालुका स्तरावर रानभाजी महोत्सव आयोजित केल्यास शेतकऱ्यांना देखील प्रोत्साहन मिळेल व नागरिकांना त्याचे महत्त्व कळेल, अशी अपेक्षा आमदार राजुमामा भोळे यांनी व्यक्त केली आहे. नैसर्गिकरित्या बांधावर आढळणाऱ्या विविध रानभाज्या व त्याचा आपल्या दैनंदिन आहारात समावेश केल्यानं विविध प्रकारचे अन्नघटक, जीवनसत्वे, खनिजे मानवी शरीरास अशा पद्धतीनं उपयुक्त ठरतात, याबाबत चर्चा केली. तसेच उपस्थित शेतकऱ्यांकरिता दरवर्षी याच पद्धतीनं महोत्सव भरवण्याचा आम्ही मागील 4 वर्षांपासून प्रयत्न करीत असून यापुढे देखील शेतकऱ्यांकरिता आवश्यक असणाऱ्या गोष्टींसाठी प्रशासन नेहमी सहकार्य करेल, असे प्रतिपादन जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद यांनी केलेले आहे. या महोत्सवात जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कुर्बान तडवी, प्रकल्प उपसंचालक आत्मा दादाराव जाधव, कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद सूरज जगताप, तालुका कृषी अधिकारी जळगाव जिल्हा तालुका श्रीकांत झांबरे, रोटरी क्लब ऑफ वेस्टचे अध्यक्ष विनोद जोशी आणि इतर रोटेरियन उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कुर्बान तडवी, तर आभार प्रकल्प उपसंचालक आत्मा दादाराव जाधव यांनी मांडले. इंडिया 365 लाईव्हसाठी अयाज मोहसिन, जळगाव येथून. जळगाव शहरामध्ये रानभाजी महोत्सवाचे आयोजन आमदार.